हर. आज आमच्या पायी परिक्रमेचा ब्याऐंशीवा दिवस होता. आम्ही काल नर्मदापुरम येथे मुक्कामाला आलो होतो. कालचा मुक्काम आमचा नर्मदापुरम येथे होता. आज तारीख आहे तीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आज पण आम्ही नर्मदापुरम येथे थांबले आहोत. सेठानी घाट, नर्मदापुरम मोठा जिल्हा आहे, मोठी सिटी आहे. आता आम्ही तटावरती चाललो आहोत. नर्मदे हर. नर्मदा मैयाच्या तटावर आहोत आपण. सेठानी घाट रोड, नर्मदापुरम. हे पहा, खूप प्राचीन मंदिर आहेत इथे. हे पहा, आता तटाकडे चाललो आहोत. इथे पण रेन बसेरा आश्रम आहे. सेवानी सेठानी घाट, नर्मदापुरम, मध्य प्रदेश. इथे वरती हॉल आहे यात्रिया म्हणजे नर्मदा परिक्रमेसाठी. जेवण नाहीये, हॉल आहे, राहा फक्त झोपण्यासाठी सोय आहे. हा आहे भव्य दिव्य सेठानी घाट. नर्मदा मैया की जय. नर्मदे हर. नर्मदापुरम, होशंगाबादचं नाव बदललं गेलं आहे, नर्मदापुरम केलं गेलं आहे. हे पहा, पावनभूमी. हे आहे सेठानी घाट. खूप छान वाटतंय, एवढं निवांत वाटतंय. हे पहा नर्मदा मैया. हा खूप मोठा भव्य दिव्य घाट आहे, सेठानी घाट. नर्मदे हर. हे पहा, हा आहे सेठानी घाट. नर्मदापुरम मध्ये आहोत आम्ही. ही आहे नर्मदा मैया. भव्य दिव्य घाट आहे, खूप पाहण्यासारखं आहे. महादेवाची मंदिर आहे तिथे, प्राचीन मैया आहे. नर्मदे हर. मंदिर आहे तिथे. इथे सध्या नर्मदा जयंतीची सर्व तयारी चालू आहे. सिद्धिविनायक मंदिर, नमामि देवी नर्मदे. खूप मोठा घाट आहे हा. म्हणजे मी आता कसं सांगू सांगू आता तुम्हाला.
ही आहे नर्मदा मैया. सध्या नर्मदा मैयाची जे तयारी चालू आहे नर्मदा जयंती, नर्मदा मैयाची जयंतीची. चार तारखेला जयंती आहे. खूप लाखोनी पब्लिक असतं, म्हणजे प्रत्येक तटावरती, प्रत्येक घाटवरती. हे आहे सेठानी घाट, खूप मोठा आहे. आता सगळं स्वच्छता त्याचं काम चालू आहे. समोर सेम उज्जैन सारखंच महादेवाचं मंदिर आहे, उंचावर आहे. खूप मोठा घाट आहे. जसं वाराणसीला त्याला आहे ना गंगा मैया, सेम तसंच आहे. ही सर्व तयारी आता ही सगळी पेंटिंग केली आहे. नर्मदा जयंती आहे त्याची तयारी आहे सर्व. ओम नमः शिवाय. हे पहा किती मंदिर वगैरे असलं भारी वाटतं. नर्मदा मैयाचं मंदिर, प्राचीन नर्मदा मैया मंदिर. हे पहा, हमारा गौरव हमारा नर्मदापुरम. हे आहे सिद्धिविनायक मंदिर. सिद्धिविनायक मंदिर आहे हे प्राचीन श्री नर्मदे शंकर मंदिर. गणपती बाप्पा मोरया, नर्मदे हर, गणपती बाप्पा मोरया. सिद्धिविनायक मंदिर आहे. खूप मोठ्या प्रमाणात तयारी चालू आहे इथे नर्मदा मैयाची. हे पहा, आता आम्ही आश्रमाकडे रवाना होत आहोत. आम्ही अग्रवाल धर्मशाला म्हणून आहे. आश्रमामध्ये इथे सोय नव्हती म्हणून आम्ही आता अग्रवाल धर्मशालामध्ये राहिलो आहोत. हे पहा, हा तटावरती सर्व पूजेचं सामान वगैरे भेटतं. ही आहे अग्रवाल धर्मशाला जिथे आम्ही थांबलो आहोत. हे समोरचं तुम्हाला धर्मशाला दिसतीये, इथे आम्ही थांबलो आहोत. अग्रवाल समाज पंचायत श्री अग्रसेन विश्रांती भवन अग्रवाल धर्मशाला. हे पहा, आम्ही सेकंड फ्लोअरला आहोत.
आता हिथंच आहे की आपण. आता या दहा रुपयाला बांगड्याची गोड भेटत असते तर घ्यायचं.
मार्केट आहे इकडे आहे. आम्ही इथे बा ही बिल्डिंग दिसतीये ना तुम्हाला समोरची, तिथे आम्ही थांबलो आहोत. अग्रवाल धर्मशाला, नर्मदा मंदिर आहे, प्राचीन नर्मदा मंदिर इथे. नर्मदे हर. खूप मोठं मार्केट आहे.
पण वरचं ते नर्मदा मैया
हम्म गणपती बाप्पा आहेत ते. हो, फिरत आहोत नर्मदापुरम मार्केटमध्ये, तटावरतीच आहोत. खूप मोठं मार्केट आहे इथले, खूप मोठं आहे. नर्मदे हर. तुम्हाला दाखवते मी. हे पहा, इथून घाटाकडे जो सरळ रस्ता आहे तो सेठानी घाटाकडे रस्ता जातो. नर्मदा मैया मस्त छान वाटतंय. आणि हे आहे घाटाकडे सरळ जाणार रस्ता. आता आम्ही जिथे थांबलो आहोत ते दाखवते तुम्हाला मी. नर्मदापुरम जिल्हा आहे, सेठानी घाट. आम्ही इथे थांबलो आहोत, तटावरती आहोत. पुढे तट, इकडे पण आहे अग्रवाल धर्मशाला आणि इकडे पण आहे.